श्रोते हो नमस्कार. 90.8 मेगाहर्ट्सवरती आपण ऐकत आहात महात्मा फुले कृषी विद्यापीठाची लोकवाहिनी रेडिओ फुले कृषी वाहिनी 90.8 FM आणि मी डॉक्टर आनंद चवई आपल्या सर्वांचं विद्यार्थी जगत या विशेष कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. श्रोते हो, आपल्या घरी एखादे पाहुणे आले किंवा सुट्टीचा दिवस असेल तर मुलांच्यासाठी एक मेजवानीचा आयटम असं जर म्हटलं तर इडली ही सगळ्यांच्या परिचयाचं, सर्व आमच्या महिला भगिनींच्या अगदी सहज बनवता येईल अशा पद्धतीचा आणि सगळ्यांच्यासाठी एक रुचकर आणि स्वादिष्ट असा हा नाश्त्यातला एक प्रकार म्हटलं तर काय म्हणायला वावगं ठरणार नाही. आणि अगदी या अनुषंगानं आपल्या सगळ्यांना माहिती इडली ही प्रत्येकांना आवडीच आहे आणि या इडलीच्या दृष्टिकोनातून आज आपल्या 90.8 FM Phule Krishi Vahini स्टुडिओमध्ये आज आपण इडलीशी चर्चा करणार आहोत. इडलीविषयी सर्व काही माहिती आपण आज जाणून घेणार आहोत, कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हॉटेलमध्ये गेलं तर आज पहिल्यांदा इडली, इडली सांबार ही डिश आपल्याला सातत्यानं प्रत्येक सेमी अर्बन असेल, अर्बन असेल किंवा ग्रामीण भागापर्यंत अगदी घराघरापर्यंत ही डिश पोहोचलेली आहे. आणि मला सांगायला आनंद वाटेल की आपल्या सगळ्यांना ज्ञात आहेच की तांदूळ आणि उडीदाची डाळ हे दोन्ही पदार्थ जर आंबवले आणि आजकाल जर पौष्टिकतेचा किंवा न्यूट्रिशनलचा विचार केला तर त्याच्यामध्ये नाचणी जर टाकली तर अजून स्वादिष्टपणा त्याचा वाढतो. आणि विशेषतः आमच्या सर्व महिला भगिनी असतील, विद्यार्थिनी असतील, मुली असतील, प्रत्येकाला आपल्या स्किनचं सौंदर्य वाढवण्यासाठी, आपल्या हाडांची ताकद वाढवण्यासाठी, दातांचं टिकाऊपणा वाढवण्यासाठी अत्यंत आरोग्यदृष्ट्या चांगल्या पद्धतीची डिश आहे, कारण तिच्यामध्ये कॅल्शियम आहे, प्रोटीन आहे, फायबर आहे, व्हिटॅमिन बी आहे आणि एक आंबवलेलं फूड असल्यामुळं पचायला सोपं आहे, कुठेही तळलेलं नाही किंवा काय अशा पद्धतीचं आहे. आणि श्रोते हो, मला सांगायला आपल्याला निश्चित आनंद वाटेल की साऊथ इंडियन फूड म्हणून किंवा साऊथ इंडियन डिश म्हणून या इडलीचा उल्लेख आपण सर्वत्र केलेला आहे. अगदी 920 AD या दशकामध्ये वदरदाने या कन्नड ग्रंथामध्ये इडलगी असा तिचा उल्लेख आढळतो, म्हणून हिला साऊथ इंडियन डिश असं म्हटलं जातं. अशा पद्धतीच्या इत्यंभूत माहितीनं असणारी ही प्रत्येकाला आपल्याला हवी हवीशी वाटणारी ही इडली आणि त्याचा पुढचा प्रकार म्हणजे इडली प्रीमिक्स आणि अन्न बळकटीकरण ही खरं तर आपल्या सगळ्यांच्याच आरोग्याची, जीवनाची गुरुकिल्ली आहे, आरोग्यदायी जीवनाची गुरुकिल्ली आहे. आणि या विषयावर आज आपल्याशी चर्चा करण्यासाठी, आपल्याशी संवाद साधण्यासाठी आपल्या 90.8 FM Phule Krishi Vahini या स्टुडिओमध्ये आज आपण निमंत्रित केलेलं आहे गणेश संतोष कहार यांना. गणेशजी, आज आपल्या स्टुडिओमध्ये तुमचं सर्व श्रोत्यांच्या वतीनं आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार सर.
श्रोते हो, चिरंजीव गणेश संतोष कहार हे एमटेकचे विद्यार्थी आहेत. प्रक्रिया आणि अन्न अभियांत्रिकी विभाग, कृषी अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान महाविद्यालय, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली या ठिकाणी ते त्यांच्या पदव्युत्तर पदवीचं शिक्षण घेत आहेत. आणि विशेष म्हणजे मुक्काम पोस्ट दाड खुर्द, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर इथले मूळचे रहिवासी असणारे गणेश आपल्याशी आज त्यांचा जो संशोधनातून अनेक गोष्टी त्यांनी त्या ठिकाणी सिद्ध केलेल्या आहेत, संशोधित केलेल्या आहेत आणि त्यांच्या M.Techच्या संशोधनाच्या अंती आज ते आपल्याशी संवाद साधत आहेत. इडली प्रीमिक्स आणि अन्न बळकटीकरण, आरोग्यदायी जीवनाची गुरुकिल्ली. तर गणेश, आजच्या विषयाच्या अनुषंगाने मला विचारायला आवडेल किंवा आमच्या श्रोत्यांना तुझ्याकडनं जाणून घ्यायला आवडेल की सर्वप्रथम आम्हाला सांगा की इडली प्रीमिक्स म्हणजे नेमकं काय असतं आणि त्याची आवश्यकता का भासते?
हो, नक्कीच सर. प्रथमतः मी सर्व श्रोत्यांचं स्वागत करतो या ठिकाणी. इडली प्रीमिक्स म्हणजे अशा प्रकारचं तयार मिश्रण असतं की ज्यामध्ये इडली बनवण्यासाठी लागणारे सर्व घटक जसे की तांदूळ, उडीद डाळ आणि काही वेळेस इतर पोषक घटक योग्य प्रमाणात एकत्र करून प्रक्रिया केली जाते.
बर.
या मिश्रणामध्ये काही वेळेस आंबवलेले घटक वाळून वापरले जातात, जेणेकरून फक्त पाणी घालून थेट इडली तयार करता येईल. या प्रीमिक्सचा मुख्य फायदा वेळेची बचत, सुसंगत गुणवत्ता आणि सोय. आजच्या धकाधकीच्या जीवनशैलीमध्ये हे एक पोषणयुक्त आणि झटपट तयार होणारा पर्याय म्हणून लोकप्रिय ठरत आहे.
अच्छा, म्हणजे रेडी टू ईट अशा पद्धतीचाच ही डिश म्हणावं लागेल.
हा सर, रेडी टू ईट.
आणि मग पारंपरिक इडली जी आपण सगळीकडे बघतो घरामध्ये किंवा हॉटेलमध्ये आणि ही इडली प्रीमिक्स, काय फरक आहे?
हो सर. सर, पारंपरिक इडली तयार करताना आपण भिजायला टाकतो पहिले, त्यानंतर ते ओलं दळून घेतो. ओलं दळून घेतल्यानंतर आपण ते फर्मेंटेशन किंवा आंबवण्यासाठी ठेवतो. त्यात खूप वेळ जातो.
बर.
प्रीमिक्स ही प्रक्रिया सर्व पूर्वीच, प्रीमिक्समध्ये ही सर्व प्रक्रिया पूर्वीच केली जाते, जसं की भिजवणे, आंबवणे आणि वाळवणे. या टप्प्यानंतर तयार मिश्रण सुकून पॅकिंग केले जाते.
बर.
त्यामुळे वापरकर्ता केवळ पाणी घालून लगेच इडली तयार करू शकतो. हे विशेष विशेष काम करणाऱ्या महिलांसाठी, जे की गव्हर्नमेंट सर्व्हिसला आहे, ज्यांना टाईम नाही, विद्यार्थ्यांसाठी किंवा व्यस्त गृहिणीसाठी उपयुक्त आहे.
अगदीच. अनेक महिला भगिनी तुला ऐकणे त्यांच्यासाठी ही अतिशय चांगली पर्वणी आहे. इडली प्रीमिक्स या पद्धतीनं जर बनवलं तर खरंच महिलांचं श्रम किंवा वेळ वाचेल आणि त्यातनं पौष्टिकता सुद्धा आपल्या घरातल्या सर्व लोकांच्यासाठी मिळेल.
नक्कीच सर.
मग इडली प्रीमिक्स बनवताना कोणते घटक वापरले जातात आणि म्हणजेच नाचणी आज सगळीकडे सात्विक म्हटलं जातं, अन्न सुरक्षा अभियानाच्या माध्यमातून नाचणी सर्वांच्या किचनपर्यंत पोहोचलेली आहे, तर नेमकं याचं काय महत्त्व, काय सांगता येईल?
हो सर. प्रामुख्याने तांदूळ आणि उडीद डाळ हे दोन घटक असतात, पण आजकालच्या मिलेट किंवा पारंपरिक धान्याचा वापर वाढत आहे. फिंगर मिलेट म्हणजे नाचणी, त्यातली एक महत्त्वाची पोषणयुक्त धान्य आहे. नाचणी 350 ते 370 मिलीग्रॅम प्रत्येकी 100 ग्रॅममध्ये इतके उच्च प्रमाणात कॅल्शियम असते, जे की हाडे दात मजबूत ठेवते आणि हेल्दी डाएटसाठी वापरले जाते.
अगदी. त्याशिवाय त्याच्यामध्ये लोह असतं किंवा डायटरी फायबर असतात आणि
डायटरी फायबर, हो, अँटीऑक्सिडंट भरपूर असतात, त्यामुळं रक्तातले कोलेस्ट्रॉल कमी करणे किंवा डायजेशनसाठी इझी असते. हो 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 मधुमेह नियंत्रित करण्यासाठी उपयोग होतो.
मधुमेह सुद्धा नियंत्रित करण्यासाठी सुद्धा त्याचा उपयोग होताना सुद्धा दिसतोय. म्हणजे आरोग्यदायी सुद्धा ती चांगलीच आहे आणि पौष्टिकदृष्ट्या सुद्धा चांगल्या पद्धतीची आहे.
हो हो नक्की सर.
निश्चितच याचा विचार करायला हरकत नाही. इडली प्रीमिक्स तयार करताना प्रक्रिया आणि सेल्फ लाईफ वाढण्यासाठी कोणत्या वैज्ञानिक पद्धती वापरल्या जातात? तू तुझ्या आता पदवी अभ्यासक्रमामध्ये याच्यावरती तू संशोधन केलेलं आहे, नेमकं काय सांगता येईल?
सर, प्रीमिक्स तयार करताना सुरुवातीला भिजवणं, दळणं आणि आंबवणं हे सर्व पारंपरिक टप्पे घेतले जातात. त्यानंतर ते मिश्रण ट्रे ड्रायर किंवा स्प्रे ड्रायर किंवा फ्रीज ड्रायरमध्ये सुकवले जाते. शेल्फ लाईफ वाढवण्यासाठी भरपूर पद्धती आहेत, जसे की आता सध्या Sodium bicarbonate, citric acid हे प्रिझर्वेटिव्ह आपण यूज करतो.
बर.
या व्यतिरिक्त मग modified atmosphere packaging, vacuum packaging किंवा नॅचरल प्रिझर्वेटिव्ह जसे की व्हिटॅमिन ई, जी फॅट्सचे ऑक्सिडेशन रोखतात.
बर.
आणि नॅचरल पद्धतीने आपण जर प्रीमिक्स सायट्रिक ॲसिड यूज करून प्रीमिक्स आज मार्केटमध्ये जे अवेलेबल आहे ते साधारणतः 3 ते 6 महिने आपल्याला त्याची शेल्फ लाईफ भेटते.
बर, इतकं मोठं त्याची टिकवण क्षमता असते, त्याच्या दृष्टीने हे फार महत्वाचं आहे.
हो, टिकवण क्षमता आहे फार महत्त्व.
श्रोते हो, आज आपण ऐकत आहात इडली प्रीमिक्स आणि अन्न बळकटीकरण आरोग्यदायी जीवनाची गुरुकिल्ली आणि आपल्याशी संवाद साधत आहेत गणेश संतोष कहार, एमटेकचे विद्यार्थी, प्रक्रिया आणि अन्न अभियांत्रिकी विभाग, कृषी अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान महाविद्यालय, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ, दापोली. गणेश, अतिशय छान पद्धतीनं तू आमच्या सर्व श्रोत्यांच्यासाठी इडली प्रीमिक्स याविषयीची माहिती दिली. आपल्या विषयातला दुसरा जो भाग आहे अन्न बळकटीकरण, नेमकंच हे अन्न बळकटीकरण म्हणजे नेमकं काय सांगता येईल आणि आपल्याकडे त्याचं काय महत्व आहे?
सर, अन्न बळकटीकरण म्हणजे फूड फोर्टिफिकेशन, म्हणजेच अन्नामध्ये सूक्ष्म पोषण तत्व जसे की लोह, झिंक, फॉलिक ॲसिड, आयोडीन, जीवनसत्व ए, डी हे सर्व कृत्रिमरित्या योग्य प्रमाणात आपण घालतो किंवा वापर करतो.
बर.
जीवनसत्व भारतात आजही बालकांमध्ये, स्त्रियांमध्ये आणि किशोरवयीन मुलांमध्ये लोह अभावी अंधत्व आणि कुपोषण ही गंभीर समस्या आहे. यावर उपाय म्हणून भारत सरकारने काही निवडक अन्नपदार्थांमध्ये पोषण तत्वाचे बळकटीकरण म्हणजे फोर्टिफिकेशन प्रक्रिया अनिवार्य केली आहे.
अगदीच. श्रोते हो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की फॉर्टिफिकेशन ही प्रक्रिया आज सगळ्यांना ज्ञात आहे. अनेक त्याच्यामध्ये घटक असतील ते त्याच्यामध्ये इन्क्लूड करून शासकीय स्तरावर देखील मोठ्या प्रमाणावरती याचा विचार केला जात असतो. नेमकंच कोणते अन्नपदार्थ हे बळकट केले जातात आणि कोणती पोषक तत्व याच्यामध्ये घातली जातात?
FSSAI म्हणजेच Food Safety and Standard Authority of इंडियाच्या नियमानुसार मीठ, जसे की आयोडीन असतं मिठामध्ये, मानसिक विकासासाठी हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर गहू पीठ व तांदूळ यामध्ये लोह, फॉलिक ॲसिड, व्हिटॅमिन हे ॲनिमिया कमी करण्यासाठी यूज होतो. त्यानंतर तेल, दूध ज्यात की ज्याच्यामध्ये जीवनसत्व ए आणि डी यांचा उपयोग हाडे व डोळ्यांच्या आरोग्यासाठी असतो. किंवा साखर असेल, साखरमध्ये जीवनसत्व ए म्हणजे बालकांच्या दृष्टीसाठी किंवा लागतं.
बरं, अशा फोर्टिफिकेशन त्याच्यामध्ये वापरलं जातं.
हो.
मग बळकटीकरण हा महत्वाचा, अतिशय महत्वाचा हा मुद्दा आहे. या दृष्टिकोनातून बळकटीकरण आणि अन्नपूरक जे सप्लिमेंट म्हणून आपण काही ठिकाणी दिलं जातं, तर नेमका याच्यामध्ये काय फरक आहे?
फोर्टिफिकेशन म्हणजे सर्व लोकांसाठी रोजच्या अन्नात सूक्ष्म पोषक तत्व घालते. उदाहरणार्थ लोखंड घातलेला तांदूळ किंवा आयोडीनयुक्त मीठ. तर सप्लिमेंट म्हणजे डॉक्टरांच्या सल्ल्याने दिले जाणारे विशिष्ट टॅबलेट्स, सिरप किंवा फूड जे विशिष्ट वैद्यकीय गरजांसाठी असते.
बर.
फोर्टिफिकेशन स्वस्त, सुरक्षित आणि मोठ्या जनतेसाठी उपयुक्त ठरते.
अशा पद्धतीनं हा थोडासा याच्यामध्ये फरक होताना दिसतोय. मग ग्रामीण भागात जर आज बघितलं तर अन्न बळकटीकरण पोहोचवण्यासाठी नेमकी काय पावले उचलली जात आहेत? तुझं संशोधन होतं याच्या अंती तुला काय निष्कर्ष तुझे आले?
हो सर, नक्कीच. गव्हर्नमेंट सरकारने मिड डे मॉल, शाळांमध्ये, अंगणवाडी आणि सरण प्रणाली PDSमध्ये फोर्टिफिकेशन केलेले अन्न द्यायला सुरुवात केली आहे. उदाहरणार्थ मिड डे मीलमध्ये आयर्नयुक्त तांदूळ वापरला जातो किंवा अंगणवाड्यामध्ये मुलांना फोर्टिफाईड दूध किंवा खिचडी दिली जाते. या हो, त्या अंतर्गत हो.
म्हणजे मध्यान्ह भोजन आहार योजना जी चालू आहे त्याच्यामध्ये आपण करतोय.
आणि यामध्ये मुलांमध्ये पोषणाची कमतरता, विशेष ॲनिमिया आणि कुपोषण कमी होत आहे.
या दृष्टिकोनातून जर विचार केलं तर बळकटीकरण हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि लोकांनी त्याचा विचार करणं गरजेचं आहे.
हो सर, नक्कीच.
पण नेमकं काय होत असतं की ग्राहक एक चोखंदळ ग्राहक म्हणून ज्यावेळेला आपण मार्केट आणि एखादी ही अशा पद्धतीची वस्तू खरेदी करत असताना ग्राहकांनी बळकटीकरण केलं आणि ओळखण्यासाठी काही निकष आहेत, कसं ओळखायचं?
हो सर, नक्कीच. Food Safety and Standard Authority of इंडियाने फोर्टिफाईड फूड ओळखण्यासाठी +F logo सुरू केला आहे, जेणे की ग्राहकांच्या अन्न खरेदी करताना तो लोगो नक्की बघावा. तसेच घटक यादी व पॅकेटिफाईड विथ आयर्न, व्हिटॅमिन डी असे स्पष्ट लिहिलेले असते.
अच्छा, म्हणजे उघडा डोळे बघा नीट या पद्धतीनं आपण खरेदी करत असताना ते पॅकेटवरची लिहिलेली माहिती पूर्ण वाचणं गरजेचं आहे आणि +F grade असणं त्याच्यावरती अत्यंत महत्त्वाचं आहे.
बघा नीट. हो हो हां सर. हो, महत्त्वाचं आहे.
निश्चितच श्रोते हो, अतिशय छान पद्धतीनं गणेश आपल्याशी संवाद साधत आहे आणि हे आपल्याला इडलीच्या प्रेमिक्स नंतर आता अन्न बळकटीकरणाच्या विषयीची आणि आज आपण ते खरेदी करत असताना कोणती काळजी घ्यायची याविषयीची इत्यंभूत माहिती आपल्याला देत आहे. खूपच उपयुक्त आणि माहितीपूर्ण चर्चा आहे. शेवटी आपण अगदी विषयाच्या शेवटाकडे जात असताना तुला व्हॉट्सअप चॅनलच्या माध्यमातून, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून किंवा 90.8 FM फुले कृषी वाहिनीच्या माध्यमातून अनेक श्रोते ऐकत असतील, अनेक महिला भगिनी ऐकत असतील, तर या दृष्टिकोनातून तुला काय नेमका संदेश द्यावा असं वाटतो?
हो, नक्की सर. सर्व श्रोत्यांना माझं हेच सांगणं आहे की आपल्या आहारात स्थानिक पातळीवरील पोषणयुक्त व फोर्टिफाईड केलेले अन्न समाविष्ट करा, जेणेकरून आजच्या दुनियेत फास्ट पर्याय शोधणं गरजेचं आहे. इडली प्रीमिक्स हे त्याचं एक उत्तम एक्झाम्पल आहे, उदाहरण आहे आणि अन्न फूड फोर्टिफिकेशन हे एक पोषणासाठी आवश्यक रणनीती आहे.
अशा पद्धतीनं हा संदेश देणं महत्त्वाचं आहे.
हो हो हो
तर खऱ्या अर्थानं श्रोते हो, अतिशय छान पद्धतीनं गणेशने आपल्याला माहिती दिली आहे. आज आपला विषय सुरू होता इडली प्रीमिक्स आणि अन्न बळकटीकरण, आरोग्यदायी जीवनाची गुरुकिल्ली. निश्चितच प्रत्येकाने आज शिक्षणाचं प्रमाण वाढल्यामुळं आरोग्याच्या प्रती प्रत्येकजण सजग झालेला दिसतो आणि या दृष्टिकोनातून आपण जे खातो आहोत ते नेमकं काय आहे, ते सात्विकदृष्ट्या महत्त्वाचं आहे का, पौष्टिकदृष्ट्या महत्त्वाचं आहे का, याविषयीची सगळी इत्यंभूत माहिती आणि या विषयावरती गणेश संतोष कहार यांनी M.Techची डिग्री त्याच्यावरती घेतली, त्याचं संशोधन त्याच्यावरती झालेले आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण या ठिकाणी गेले. आता यानंतर तुझ्या भविष्यातली तुझी वाटचाल काय असणार आहे, कशी असणार आहे?
की सर, यानंतर मी PhDसाठी एक ॲप्लाय करणार आहे. त्यामध्ये PhDमध्ये माझं कोल्ड स्टोरेजचं प्रोजेक्टचं प्लॅनिंग आहे. कोल्ड स्टोरेज करून त्यामध्ये जे फिशिंग आहे, ड्राय फिश वर सध्या रिसर्च माझा चालला असं मला वाटतंय की मी ते काम करू शकतो कोल्ड स्टोरेजसाठी.
आणि तुझ्यासारखे असे काही तरुण विद्यार्थी असतील, मुलं असतील तुला ऐकणारे, त्यांनी काय करावं किंवा बीटेकला ॲडमिशन घेऊ इच्छिणारे, करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी काय सल्ला असेल?
सर, नक्कीच नक्कीच सर. सर, बीटेकसाठी जे तरुण मुलं आहे आत्ता जे 12th just pass out झाले, CETमध्ये त्यांचा चांगला स्कोर आला, त्यांच्यासाठी मला सांगणं आहे की त्यांनी बीटेक ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग हा फील्ड निवडावा, ज्यामध्ये अन्नतंत्रज्ञान, माती परीक्षण, department of farm machinery यांसारख्या फील्ड कृषी अभियांत्रिकीमध्ये आहेत.
या माध्यमातून स्टार्टअप वगैरे करता येईल.
या माध्यमातून स्टार्टअप पण करता येईल आणि आपल्या डिग्रीमधनं काहीतरी हेल्प होईल, हे पण एक उद्देश या डिग्रीचा आहे.
अगदी.
त्यानंतर अन्न प्रक्रियामध्ये खूप स्कोप आहे कृषी अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञानमध्ये. जसे की तुम्ही प्रोसेस पोस्ट हार्वेस्टनंतर ज्या प्रक्रिया आहे त्या सगळ्या इथं शिकू शकता या डिग्रीमध्ये.
अच्छा, त्या दृष्टिकोनातून अत्यंत चांगला आहे कृषी अभियांत्रिकी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. चला, छान. गणेश, तू खऱ्या अर्थानं आमच्या 90.8 FM Phule Krishi Vahini स्टुडिओमध्ये आलास आणि आज अतिशय आमच्या सर्व श्रोत्यांच्यासाठी इडली प्रीमिक्स आणि अन्न बळकटीकरण आरोग्यदायी जीवनाची गुरुकिल्ली या विषयावरती इत्यंभूत मार्गदर्शन केलं. त्याबद्दल सर्व श्रोत्यांच्या वतीनं, 90.8 FM Phule Krishi वाहिनीच्या वतीनं आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या वतीनं तुझे खूप खूप आभार आणि तुझ्या भावी निरामय निरोगी आयुष्यासाठी आणि तुझ्या फ्युचर प्लॅनसाठी तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir, thank you.
श्रोते हो, इडली प्रीमिक्स आणि अन्न बळकटीकरण आरोग्यदायी जीवनाची गुरुकिल्ली गणेश संतोष कहार हा प्रक्रिया आणि अन्न अभियांत्रिकी विभाग, कृषी अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान महाविद्यालय, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली येथील पदव्युत्तर पदवीचा विद्यार्थी आणि मुक्काम पोस्ट दाड खुर्द, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर येथील रहिवासी असणाऱ्या विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीची माहिती दिली. आपण ती श्रवण केली. या ठिकाणी थांबण्याची वेळ झाल्या. विद्यार्थी जगत या विशेष कार्यक्रमामध्ये मी डॉक्टर आनंद चवई आपला निरोप घेतो. नमस्कार.